सिर्फ पौधा लगाने से पूरी नहीं होती हमारी जिम्मेदारी. सिर्फ पौधा लगाने से पूरी नहीं होती हमारी जिम्मेदारी. अच्छे फल के लिए वक्त वक्त पे सींचना पड़ता है उसे बारी बारी. हे फक्त पौध्यासाठीच नव्हे तर आपल्या नात्यांसाठी, आपल्या आरोग्यासाठी आणि आपण घेतलेल्या कोणत्याही ट्रीटमेंटसाठी अत्यंत गरजेचं असतं. तुम्ही जर एखादी डेंटल ट्रीटमेंट घेतली असेल, म्हणजे जसं की तुम्ही एखादं फिलिंग करून घेतलं असेल, एखादं रूट कॅनल, कॅप बसवली असेल, ब्रिज केला असेल, आंशिक कवळी केली असेल किंवा संपूर्ण कवळी केली असेल, तर या सगळ्याचं वेळच्या वेळी तपासणी करणं, मेंटेनन्स करणं, गरज असेल तिथं दुरुस्ती करणं आणि अगदीच गरज असेल तर त्या ठिकाणी नव्याने पुन्हा एकदा ती ट्रीटमेंट करून घेणं तेवढंच गरजेचं असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपली संपूर्ण कवळी आपण किती वर्षांनी बदलली पाहिजे, का बदलली पाहिजे आणि आता कवळी बदलायची वेळ झाली आहे हे कसं ओळखायचं. नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त, आणि तुम्ही पाहत आहात टूथपिक. दातांविषयीची सोप्या भाषेतील माहिती पाहण्यासाठी टूथपिकला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं फ्री आहे आणि त्या बदल्यात तुम्हाला मिळणार आहे भरपूर आणि चांगली माहिती. कवळी ही आपल्या नैसर्गिक दातांच्या ऐवजी बसवलेली असते. ते आपले नैसर्गिक दात नसतात हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. ठराविक काळानंतर त्यामुळंच कवळी बदलावी लागते हे क्रमप्राप्त आहे. केव्हा बदलायची कवळी? जेव्हा व्यवस्थित बसणारी कवळी अचानक सैल व्हायला लागते, बोलता बोलता पडते, निसटते किंवा कधीकधी तोंडाच्या बाहेर देखील येते तेव्हा. का बरं होते कवळी सैल? खरं तर कवळी ही एक निर्जीव वस्तू आहे, तिचा साईज तर बदलणार नाही आहे. साईज बदलतो तो आपल्या हिरड्यांचा. जेव्हा वयानुसार हिरड्यांची झीज होते तेव्हा साईज बदलतो, किंवा जर एखाद्या आजारपणामुळे किंवा इतर कुठल्या तरी गोष्टीमुळे तुमचं जर वजन कमी झालं तर अशा वेळीसुद्धा हिरड्या आकुंचन पावतात आणि हिरड्यांचा साईज बदलतो. त्यामुळं पूर्वीच्या मापानं केलेली कवळी सैल व्हायला लागते. अशा वेळेला नवीन मापानं नवीन कवळी करायला हवी. कालांतराने वर्षानुवर्षाच्या वापरानंतर कवळीचे दात झिजायला लागतात. दात झिजल्यानंतर कवळीची अन्न बारीक करण्याची क्षमता कमी होते आणि व्यवस्थित चर्वण न झालेलं अन्न पचतही नाही. ही कवळी बदलण्याची वेळ आहे. कवळी वापरत असताना काही वर्षांनी जर तुमचे उच्चार बदलायला लागले तर कवळी बदलायची वेळ झाली आहे. जर तुमची कवळी उंचावरून पडून पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी जोडून घेतली तरी तिथंच तुटत असेल तर नवीन कवळी करायला हवी. जर जेवताना अन्न कवळीच्या खाली जायला लागलं, कवळी जर कम्फर्टेबल वाटत नसेल तर नवीन कवळी करायला हवी.
जर काही वर्षांनी तुम्हाला व्यवस्थित बसणारी कवळी कुठे तुम्हाला टोचायला लागली, तिच्यामुळे जखमा व्हायला लागल्या हिरडीला, तर तुमच्या हिरडीचं माप बदललं आहे हे समजायला हवं आणि नवीन कवळी करायला हवी. चर्वणाचे फोर्सेस हे सगळीकडं समान पडत नाहीत, त्यामुळं कालांतरानं होणारी हिरडीची झीज सगळीकडं समान होत नाही. काही ठिकाणी जास्त होते, काही ठिकाणी कमी होते. यामुळं आधी व्यवस्थित स्थिर बसणारी कवळी काही वर्षांनी अस्थिर होते, हलायला लागते. अशा वेळेला नवीन कवळी करायला हवी. बरं, आपण जर योग्य वेळ आली तरी आपली कवळी बदललीच नाही, नवीन करून घेतलीच नाही तर काय होईल? अशा वेळेला असं होईल की प्रचंड प्रमाणात झालेली हिरडीची आणि कवळीची झीज याच्यामुळं आपल्या चेहऱ्याची उंची कमी होते, आपण खूपच म्हातारे दिसायला लागतो. त्याशिवाय आपल्या जबड्याला, म्हणजे खालचा जबडा जो आपल्या चर्वणासाठी वरखाली मूव्हमेंट करतो, तो जबडा धरून ठेवण्यासाठी, त्याला पुढे मागे ढकलण्यासाठी जे स्नायू काम करत असतात त्यांचा कंट्रोल जातो. याशिवाय कवळीचे दात प्रचंड प्रमाणात झिजल्यामुळं सुद्धा खालचा जबडा जो हलणारा असतो तो अस्थिर होतो. या सगळ्यामुळं अशा वेळेला कवळी केली तर ते कवळी करणं हे डॉक्टरसाठी आणि त्या कवळीला ॲडजस्ट होणं हे पेशंटसाठी, दोघांसाठीही अवघड जातं. मग काय करायचं? अशा वेळेला कवळी करायचीच नाही का? नाही नाही, अशा वेळेलासुद्धा कवळी करायलाच हवी. कारण हे ॲडजस्ट होणं किंवा कवळी तयार करणं दोन्हीही मुश्किल है, नामुमकिन नहीं है. त्यामुळं लक्षात ठेवा, आपली कवळी योग्य वेळी म्हणजेच कमीत कमी 6 ते 8 वर्षांनी बदलायलाच हवी. व्हिडिओतील माहिती कशी वाटली मला कमेंट करून सांगा. कवळी वापरणाऱ्या तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना खूप उपयोगी पडेल. धन्यवाद.